मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना आणि तुमच्या कुटुंबाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. त्यासोबतच भारतीय लष्कर दिनाच्या पण हार्दिक शुभेच्छा. आता आजच्या विषयाकडे वळतो. मित्रांनो, जेव्हा एखाद्याला मोदी द्वेष, हा एखाद्याचा जो मोदी द्वेष असतो तो इतका टोकाला पोचतो की तो त्याच्या आयुष्याचं ध्येय बनून जातो. म्हणजे आयुष्यात एकच ध्येय की नुसता जिथे चान्स मिळेल तिथे मोदींवर टीका करायची, दुसरं काही सुचत नाही आयुष्यामध्ये. असं जेव्हा होतं तेव्हा त्या माणसाची संवेदनशीलता, तर्कबुद्धी सगळं नष्ट होतं आणि मग तो अधिक म्हणजे रोज जास्तीत जास्त हे हास्यास्पदच होत जातो. मोदी विरोधक जे आहेत आपल्या देशातले, पत्रकार म्हणा, विचारजंत म्हणा, राजकारणी म्हणा, या सगळ्यांचं सध्या हेच झालेलं आहे. आता साधी गोष्ट आहे, परवा मोदींनी, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या सोशल मीडिया हँडलवरून एक फोटो, काही फोटो आणि काही व्हिडिओ ट्विट केले. त्या व्हिडिओ आणि फोटोमध्ये काय होतं, मोदी गायींना चारा खायला घालून राहिले, त्यांच्यासोबत फिरून राहिले, गायी त्यांच्यासोबत फिरून राहिल्या. त्याच्यावरून एक सध्या देशभरामध्ये चर्चा चालू आहे. मोदी आणि भाजपाचे जे समर्थक आहे, मोदींचे जे समर्थक आहेत ते याची तारीफ करून राहिले, त्यांना ती गोष्ट आवडणारच आहे, ऑब्वियस आहे. विरोधक आणि लिबरांडू पत्रकार, संपादक जे आहेत आपल्या देशातले, ते त्याच्यावरती टीका करून राहिले. अरे हे काय गाईला खाऊ घालायचे हे आहे का वगैरे, ते सगळं चालू झालेलं आहे. जे टीका करून राहिले त्यांच्या टीकेतून त्यांचं फ्रस्ट्रेशन दिसून राहिलं की पुन्हा आपल्याला 5 वर्ष या माणसाची सत्ता बघायची आहे. पण कदाचित या फोटोच्या मागे जे दोन वेगळे अर्थ आहेत ते अर्थ या द्वेषाच्या आंधळेपणामुळे यांना दिसून नाही राहिले. आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघून राहिले Ghanghor. मित्रांनो, सध्या देशामध्ये सगळीकडे राममय वातावरण आहे. राम मंदिराच्या उद्घाटनाचा उत्साह आहे, प्राणप्रतिष्ठेचा उत्साह आहे. त्याच्यासाठी पंतप्रधानांनी 11 दिवसांचं अनुष्ठान चालू केलेलं आहे. ते उपास करून राहिले, जमिनीवर झोपणं असेल, उपास करणं असेल, असा त्याचा काहीतरी प्रोसेस आहे त्या अनुष्ठानाची. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी गायींना चारा खाऊ घातला आणि तो चारा खाऊ घालताना व्हिडिओ आणि फोटो प्रसिद्ध केला. पण एरवी राहुल गांधींशी बोलताना त्याचा पिढी, राहुल गांधींचा पिढी किती चांगला आहे, किती शहाणा आहे, किती संस्कारी आहे, मला किती आवडतो, याची तोंड फाटेस्तोवर तारीफ करणारे पत्रकार मोदींनी गायींना गवत खायला घातलं म्हणून टीका करू राहिले. आता तुम्हाला पास्ता आवडतो की वरण भात आवडतो, तुम्ही काय बनवता स्वयंपाकात, असे प्रश्न Sonia Gandhi ना विचारणारे पत्रकार याच्यावरून टीका करून राहिले. असाच एक पत्रकार संपादक म्हणा एक जण आहे आपल्या देशामध्ये, त्याचं नाव आहे अजित अंजुम. त्यांनी ट्विट केलं, म्हणजे मोदींनी गायींना चारा खाऊ घातला ते जे फोटो आणि व्हिडिओ आहे त्याच्याबद्दल त्यांनी ट्विट केलं की मोदी गायींना चारा देतानाचा फोटो आणि व्हिडिओ जो पत्रकार, संपादक, अँकर हा फोटो ट्विट करणार नाही तो हिंदू विरोधी आणि राष्ट्रविरोधी. आता काय अर्थ आहे याला? आता या सगळ्या यांच्या अजित अंजुम सारखे जे लोक आहेत त्या लोकांनी काहीही म्हटलं तरी काही फरक पडणार आहे का? नाही पडणार आहे. त्याचा काही परिणामही होणार नाही आहे. लोक त्याच्याकडे त्यांना सिरियसली घेतच नाही कधी. पण यांच्या हे लक्षात येत नाही की मोदी शहा दरवेळेस काहीतरी असा एखादा सापळा आपल्यासाठी लावतात आणि आपण त्याच्यामध्ये अलगद जाऊन अडकतो आणि इनडायरेक्टली मोदींचाच अजेंडा पुढे नेतो. आता गायींना चारा घालतानाचा जो फोटो आहे त्याच्याबद्दल अनेक लोक असं म्हणून राहिले की ती एक हिंट आहे की आता पुढचा नंबर श्रीकृष्ण जन्मभूमीचा आहे, आता श्रीकृष्ण जन्मभूमी मुक्त करायची, Ramjanmbhoomi मुक्त झाली, आता कृष्ण जन्मभूमी मुक्त करायची, असं मोदी सांगून राहिले. नवीन काय आहे त्याच्यामध्ये? ही तर घोषणाच आहे. Ayodhya तो झाकी झाकी थी, काशी मथुरा बाकी है, Ayodhya तो झाकी है, काशी मथुरा बाकी है. आणि जग जाहीर आहे की आता ह्याचा पुढचा नंबर मथुरेचा लागणार आहे म्हणून. तरी पण हे कणारून राहिले लिब्रांडू पत्रकार. म्हणजे ज्या दिवशीपासून मोदी राजकारणात आले, गुजरातचे मुख्यमंत्री झाले, त्या दिवशीपासून यांनी या सगळ्या लोकांना, लिब्रांडू पत्रकारांना आणि आपल्या टीकाकारांना नेहमी वापरून घेतलेलं आहे. त्यांना जरी यांना वाटत असलं की आपण मोदींना टीका करू राहिलो, आपल्यामुळे मोदी बॅकफूटवर गेले, पण त्याच्यानंतर जे काही घडते ते घडल्यावर यांच्या लक्षात म्हणजे जगाला कळते की अरे इनको तो इस्तेमाल कर लिया मोदीजीने, वापरलं आणि फेकून दिलं. हे मोदींचाच अजेंडा चालवत राहिले आणि मोदींनी तिकडे करून टाकलं काम. म्हणजे एखादी पुंगी सोडून देतात Narendra Modi आणि यांना लावतात धंद्याला. मग आपल्या समर्थकांना, हिंदू जनतेला मोदींनी असा संदेश दिला आहे का की आता रामाचं झालं, पुढची मुक्तता श्रीकृष्ण जन्मभूमीची, पुढे आता श्रीकृष्णाची जन्मभूमी मोकळी करायची आहे. त्यांना समजायचा, त्यांना हा संदेश समजलेला आहे, खूप आधी समजला आहे, त्याच्यावरती कामही चालू आहे.
पण मला असं वाटतंय का याच्यामध्ये एक दुसरा मोठा अर्थ असू शकेल, म्हणजे खूप मोठा. तो समजून घ्यायचा असेल तर आपल्याला पंतप्रधानांचे जे काही नवी मुंबईमध्ये कार्यक्रम झाला ना MTHLचं उद्घाटन, त्याच्याकडे फ्लॅशबॅकमध्ये बघावं लागेल. तो कार्यक्रम जर तुम्ही टीव्हीवर बघितला असेल पंतप्रधानांच्या, म्हणजे पंतप्रधान तिथे आले, त्यांनी भाषण केलं, त्याचं उद्घाटन केलं MTHLचं, ते सगळं. आणि त्याच्या आधी ते नाशिकला होते, नाशिकहून इथे आले. सकाळी नाशिकच्या पूर्ण व्हिजिटमध्ये मोदी नॉर्मल होते, भजन केलं त्यांनी, टाळ वाजवले भजनामध्ये, मंदिरामध्ये सेवा केली, साफसफाई केली. त्याच्यानंतर ते मुंबईला आले. मुंबईला आल्याच्या नंतर सगळ्या लोक इथल्या नेत्यांसोबत, मग Devendra Fadnavis असतील, Eknath Shinde असतील, Ajit Pawar असतील, यांच्यासोबत एका ओपन व्हॅनमधनं आले. रस्त्याच्या दोन्ही बाजूला लोक उभे होते, त्यांना हात दाखवत मोदी आले. सगळे नेते बाकीचे उतरून स्टेजवर आले. पण नंतर 5-7 मिनिट मोदी स्टेजवर आलेच नाही. हे थोडं वेगळं होतं, असं ते कधी करत नाही. जे नेते स्टेजवर आले ते एकदम असे भांबावल्यासारखे, अरे मोदीजी कुठे आहेत वगैरे असं कन्फ्यूज झाले ते. बरं, आले आणि जेव्हा त्यांनी भाषण सुरू केलं, त्या भाषणाचा वेग, त्याची स्पीड पण नेहमीपेक्षा जास्त होती. खूप स्पीडनी बोलले, स्पीडनी भाषण संपवलं आणि भाषण संपल्यावर तडक कोणालाही काही न बोलता निघून गेले. याचा अर्थ असा आहे की काहीतरी सिरियस झालं असं वाटत असावं. म्हणजे कसं आहे, नेहमी भाषण संपलं की स्टेजवरती जेही लोक असतात, नेते किंवा जे मान्यवर स्टेजवर बसलेले असतात किंवा उभे असतात, त्यांच्यासोबत प्रत्येकासोबत जवळ जातात मोदी, शेकहँड करतात, त्यांच्याशी 2-4 शब्द बोलतात, मग पुढच्या नेत्याकडे जातात, पुढच्या मान्यवरांकडे जातात. त्या दिवशी असं काहीच केलं नाही. भाषण संपवलं आणि ताड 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 निघून गेले. जर ह्याच्या मागे काही मोठी घटना असेल तर त्याच्याबद्दल आपण विचार करायला पाहिजे. देशामध्ये सध्या उत्साहाचं वातावरण आहे, राम मंदिराचं उद्घाटन होऊन राहिलं, प्राणप्रतिष्ठा होऊन राहिली. त्यासोबतच म्हणजे उत्साह तर आहे आणि सोबत काळजीचंही वातावरण आहे. कारण एवढा मोठा सोहळा देशात होऊन राहिला, या सोहळ्याला काही प्रॉब्लेम आला नाही पाहिजे, काही गालबोट लागलं नाही पाहिजे, याच्यासाठी सगळ्या सिक्युरिटी एजन्सीज एकदम हाय अलर्ट मोडवर असणार आहे आणि आहेतच. मला कोणी हे सांगू शकते की ते आहेत. कदाचित त्याचाच एक भाग असेल किंवा आणखीन काही सुरक्षेचा विषय असेल.
कारण त्याच दिवशी, ज्या दिवशी मोदी मुंबईत आले होते त्या दिवशी पुंछमध्ये एक आतंकवादी हल्ला झाला लष्कराच्या कॉन्व्हॉयवर. त्याच्यामध्ये कोणाच्या कॅज्युअल्टी नाही झाली तो भाग वेगळा, पण हल्ला झाला. तो हल्ला एवढा मोठा नव्हता. कदाचित असंही असू शकतं की सुरक्षा यंत्रणांनी एखादा मोठा हल्ला परतवून लावला असेल, अवॉइड केला असेल, ते तिकडे म्हणजे हे सगळं झालं असेल आणि या लोकांना म्हणजे ती माहिती मोदींकडे आली असेल, ती काही सगळ्यांना सांगू शकत नाही, त्याच्यामुळे ते टेन्शनमध्ये असतील. आता या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टी स्वतःला ग्रेट पत्रकार वगैरे समज म्हणवणाऱ्या लोकांना काही कधी समजत नाही. म्हणजे इकडे मोदी काहीतरी मोठं करून टाकतात आणि यांना हवा पण लागत नाही, आणि ती घटना घडल्यावर मोदींनी ते करून टाकल्यावर हे बसतात बोंबलत. मोदींचं कसं आहे की एखादा स्टेटमेंट सोशल मीडियावर करून टाकतात किंवा एखादा फोटो सोशल मीडियावरती ट्विट करून टाकतात आणि मग हे सगळेजण लागतात 3-4 दिवस कामाला, सगळं देतात सोडून आणि त्याच्याच मागे लागतात, त्याच्यावरतीच चर्चा करायला लागतात, ते पतंग उडवायला लागतात ते धरून, आणि मग तोंडावर आपटले की मग यांना लक्षात येते की अरे अपने को तो उल्लू बनाया मोदीजीने. आता मला असं वाटून राहिलं की आत्ता पण एक तर असं काहीतरी झालं असेल जे अजून आपल्यासमोर आलं नाही, कदाचित जर ते देशाच्या सुरक्षेशी संबंधित असेल तर ते कदाचित येणार पण नाही किंवा होणार असेल, तयारी सुरू असेल, त्याच्यामुळे मोदींनी हे फोटो दिले टाकून ट्विटरवर आणि हे सगळे लागले खुळखुळा वाजवायला. कारण यांनी आज पुन्हा एक मोदींनी खुळखुळा देऊन टाकलेला आहे त्या फोटोचा. आता हे बसतील वाजवत, इकडे वाजवत बसतील आणि तिकडे मोदी आणि शाह काहीतरी धमाका करून टाकतील. या सगळ्या गोष्टींमधनं मोदींची त्या दिवशी जशी बॉडी लँग्वेज होती, मोदी त्या दिवशी ज्या प्रकारे वागत होते ते बघितलं तर असंच मोठी घटना काहीतरी होणार आहे किंवा एक लवकरच मोठा धमाका पण होऊ शकतो. आता मला जी माहिती माझ्या सूत्रांकडनं मिळाली ती तर अशाच प्रकारची आहे, काहीतरी सिरियस होऊन राहिलं, खूप मोठी घटना एक तर अव्हॉइड झालेली आहे किंवा भारतातर्फे काहीतरी म्हणजे सरकारकडून काहीतरी होणार आहे, पण ते काय होणार आहे हे काही माहीत नाही कोणाला. पण या सगळ्या गोष्टी ज्या असतात ना, या सगळ्या या लिबरांडू लोकांना ज्यांच्या मनात डोक्यात मोदींचा द्वेष भरलेला आहे, भारताचा द्वेष भरलेला आहे, त्यांना ह्या गोष्टी काही समजत नाही. आणि अशी एखादी गोष्ट घडली म्हणजे फोटो दिला सोडून स्टेटमेंट केलं की हे बसतात खुळखुळा वाजवत.
आता जर यांना एवढ्या महत्त्वाच्या गोष्टीत समजत नाही, हे नुसते आपल्या त्या गायींना चारा घातला त्याच्यावरूनच कीर्तन करून राहिले, तर काय कामाची यांची पत्रकारिता? यांची सूत्र यांना सांगतात भाजप निवडणूक हारणार आहे, मोदी जाणार आहे, नितीन गडकरी पंतप्रधान होणार आहे, आणि हे दिवसभर नाचत राहतात, अरे मोदी जा रहे, मोदी जा रहे, मोदी जा रहे. आणि निकाल जेव्हा येतो निवडणुकीचा तेव्हा होते यांची किरकिरी. आता देशामध्ये एक मोठी ऐतिहासिक घटना होऊन राहिली, राम मंदिराचं उद्घाटन, श्रीरामाची तिथे रामललाची प्राणप्रतिष्ठा. आता या घटनेला अपशकुन करायचा प्रयत्न तर देशविरोधी लोक करणारच आहे. जीवाच्या आकांताने हे लोक प्रयत्न करत असतील की इथे काही ना काही झालं पाहिजे, सो that याच्यासोबत ते पण इतिहासात कायमचं नोंदवलं जाईल. म्हणजे भारतामध्ये हिंदूंचं एवढं मोठं अचिव्हमेंट झाली, राम मंदिर बनलं, पण ही घटना पण झाली होती त्याच्यासोबत. काहीही राम मंदिराचा रेफरन्स आला की तीच घटना सांगतील लोक, असा यांचे प्रयत्न असू शकतात. कदाचित असा एखादा प्रयत्न सरकारनी आणि सुरक्षा यंत्रणांनी हाणून पाडला असेल, कारण या काळामध्ये जर देशात काहीही झालं तर किती मोठा प्रॉब्लेम होईल याचा विचार आपण नाही करू शकत. पण हे जे लिबरांडू लोक आहे यांना हे काही समजू शकत नाही. त्यांच्या बुद्धीप्रमाणे, त्यांच्या कुवतीप्रमाणे ते डबडे घेऊन वाजवत राहतात आणि काही अशी घटना घडली की मग तोंडावर आपटतात. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.